कोयनेतून विसर्ग सुरू, कृष्णेची पाणी पातळी वाढणार, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. आज बुधवारी दिवसभर पावसाचा जोर कमी झाला असला तरी आज दुपारपासून कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णेच्या पाणी पातळीत आणखीन वाढ होणार आहे. गेले आठ दिवस तालुक्यासह सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. गेल्या चार दिवसात धरणातून कोणताही विशेष विसर्ग नसताना फक्त पावसामुळे दोन दिवसात कृष्णेच्या पाणी पातळी दिवसाला सात ते आठ फूट अशी झपाट्याने वाढली आहे. आज दिवसभर पाऊस कमी झाला असला तरी आज दुपारी दोन नंतर कोयना धरणातून एकोणीस हजार पाचशे सदतीस क्युसेक प्रतिसेकंद विसर्ग करण्यात येतोय. कोयना धरणात सध्या एकूण एकशे दोन पूर्णांक त्रेचाळीस टी एम सी पाणीसाठा आहे. धरण सत्त्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के भरलंय. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज बुधवारी दुपारी दोन वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे दोन फुटानं उघडून धरणातून सतरा हजार चारशे सदतीस क्युसेक विसर्ग व धरण पायथा विद्युतगृहामधील एकवीसशे क्युसेक असा एकूण एकोणीस हजार पाचशे सदतीस क्युसेक प्रतिसेकंद विसर्ग करण्यात येतोय. धरणातील या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णेच्या पातळीत उद्यापासून पुन्हा आणखी वाढ होणार आहे. दरम्यान कृष्णेची पाणी पातळी वाढणार असल्यानं नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शिरोळ तालुक्यात सध्या कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा आदी नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. सध्या लहान धरणं शंभर टक्के भरली आहेत, तर मोठी धरणंही सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के भरली आहेत. यामुळे धरणातून विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. परिणामी शिरोळ तालुक्यातील नद्यांच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. पावसाचं प्रमाण वाढल्यास धरणातील विसर्गामुळे शिरोळ तालुक्यावर पुन्हा पुराची टांगती तलवार आहे. यामुळे अलमट्टी धरणातून वेळीच विसर्ग करण्याकडे लोकप्रतिनिधींनी व शासन स्तरावरून प्रयत्न व्हावा अशी मागणी शिरोळ तालुक्यातील जनतेतून होते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.